मन मंदिरा गजर भक्तीचा.
आता नवरदेव नवरी आलेली आहे आणि नाही ना, दोन्ही तरुणच आहे.
हे बी नवरदेव आता.
लगीन ते लगीनच, त्यातल्या त्यात त्या भारुड्याच्या मुलाचं लगीन.
बर हा.
वराडी कोण कोण माझ्या विठूच,
वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न.
वराडी
कोण कोण माझ्या विठूच लग्न.
वा
वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न.
माझ्या विठूच लगीन,
वराडी लग्न
माझ्या विठूच लगीन.
माझ्या विठूच लग्न.
वराडी कोण कोण माझ्या विठूच
वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न.
मी विठूचा आहे बाप, मी विठूचा आहे बाप, पैशाला लाईन. वराडी कोण कोण माझ्या,
वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न. वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न.
हा वराडी कोण कोण माझ्या
वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न. वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न.
मी विठूचा आहे चुलता, मी विठूचा आहे
आहे चुलता कोणारे पालथा.
होय उलथा आणि वराडी कोण कोण माझ्या विठूच
वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न. वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न. वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न.
माझ्या विठूच लगीन,
माझ्या विठूच लग्न.
माझ्या विठूच लगीन.
माझ्या विठूच लग्न.
वराडी कोण कोण माझ्या विठूच लगीन.
वराडी कोण कोण माझ्या विठूच लग्न.
मी विठूची आहे बहीण मी विठूची
बहिणा
तुपा संग सांजऱ्या खाईन. वरहरी कोण कोण
कोण माझ्या विठूच लगन, वरारी कोण कोण माझ्या विठूच लगन, वरारी कोण कोण माझ्या विठूच लगन, वरारी कोण कोण माझ्या विठूच लगन. म्हणा शेवटाला
तुका म्हणे विठू जा
झाले, तुका म्हणे विठू झाले,
सद्गुरुला शरण
शरण गेले.
वरहरी कोण कोण माझ्या
माझ्या विठूच लगन, वरारी कोण कोण माझ्या विठूच लगन,
वरहरी कोण कोण माझ्या विठूच.
माझ्या विठूच लगन, वरारी कोण कोण माझ्या विठूच लगन.
हे बघा नवरदेव नवरी आता आणि स्वयंपाक चालू आहे. सकाळी पंगत होणार आहे आणि ज्याला ज्याला आहेर करायचे असेल त्यांनी आहेर करावं.
आहेर केला मुक्ताबाई, मुक्ताबाई 20 रुपये
हा मुक्ताबाई सासेगावकर, मुक्ताबाई घुगे सासेगावकर यांनी 20 रुपये आहेर.
सासेगावकर. बाईचं नाव काय? त्या शेजारी बाईचं नाव तिनं 20 रुपये केले.
नवरीला हार घाला ना, नवरीला. नवरी नवरी.
तसेच आमच्या गावचे आणि निंभोऱ्याचे, आता निंभोऱ्याचे कांता मिस्त्री यांच्याकडून सुद्धा 10 रुपये नवरदेवला आहेर.
घ्या घ्या घ्या.
तसे पेटी मास्तरनं सुद्धा दिले आपल्याला 10 रुपये. हा सुपडं मारतो काही नाही गाणं पाहिजे. पेटी मास्तरला किवाली.
चला चला
एक म्हणा.
आईचा जोगवा जोगवा मागना बाया, जोगवा जोगवा मागना,
आईचा जोगवा जोगवा मागिन, आईचा जोगवा जोगवा मागिन,
आईचा जोगवा जोगवा मागना बयाचा जोगवा जोगवा मागना,
आईचा जोगवा जोगवा मागिन, आईचा जोगवा जोगवा मागिन,
जोगवा मागना, जोगवा मागना,
जोगवा मागिन,
जोगवा मागना, जोगवा
जोगवा मागेना, ऐसा जोगवा मागेना,
आयचा जोगवा जोगवा मागना बया जोगवा जोगवा मागना.
ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना.
हो.
आनंद निर्गुणी प्रगाटली
ओने प्रगटले भवानी
मये मासा सुर मर्दानी लागोनी त्रिवेदी तापाची करावा झाडणी भक्ता लागोनी पावसे हे निर्वाणी. आयचा जोगवा जोगवा मागना जोगवा जोगवा मागना.
जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना,
आयचा जोगवा जोगवा मागना
जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना,
ओ जोगवा मागना जोगवा मागना.
ऐसा जोगवा मागेना, जोगवा मागेना,
ओ जोगवा मागना जोगवा मागना.
ऐसा जोगवा मागेना, जोगवा मागेना,
आयचा जोगवा जोगवा मागना जोगवा.
जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना.
वेत सारोनी माळमी घालीना वेत सारोनी माळमी घालीना हाती बोधाचा झेंडा मी धरीन धीर हेच वारसी जाईन. आयचा जोगवा जोगवा मागना जोगवा जोगवा मागना.
ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागेना,
आयचा जोगवा जोगवा मागना बायाचा जोगवा जोगवा मागना.
ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागे,
ओ जोगवा मागना
जोगवा मागेना,
जोगवा मागेना,
जोगवा मागेना,
ओ जोगवा मागना जोगवा मागना
ऐसा जोगवा मागेना, ऐसा जोगवा मागेना,
जोगवा मागना बाया जोगवा.
जोगवा मागेना,
ऐसा जोगवा जोगवा मागेना,
जोगवा जोगवा मागेना.
नवविध भक्तीच्या करोनी नवरात्रा करोनी निरंकार माघे ज्ञानपुत्रा सासरा सांडीन कुमत्रा स्वतःच्या अंतरे हे मुजरा आयचा जोगवा जोगवा
जोगवा जोगवा
जोगवा जोगवा मागेना
आयचा जोगवा जोगवा मागेना आयचा जोगवा जोगवा मागेना
ओ जोगवा मागण जोगवा मागण
जोगवा मागेना बायाचा जोगवा मागेना
आ जोगवा मागण जोगवा मागण
जोगवा मागेना बायाचा जोगवा मागेना
आयचा जोगवा जोगवा मागण
ऐसा जोगवा जोगवा मागेना जोगवा जोगवा मागेना
वा वा आयचा जोगवा जोगवा मागेना आयचा जोगवा जोगवा मागेना
आ जोगवा मागण जोगवा मागण
जोगवा मागेना वयाचा जोगवा
जोगवा मागेना
ओ जोगवा मागण जोगवा मागण
मागेना. बंडुगिरी बंडुगिरी 101 रुपया.
जोगवा मागेना जोगवा मागेना
जोगवा जोगवा आणा बंडुगिरी.
आयचा जोगवा जोगवा मागण बाय जोगवा जोगवा मागण.
जोगवा जोगवा मागेना जोगवा जोगवा.
आयचा जोगवा जोगवा मागेना आयचा जोगवा जोगवा मागेना.
गीते साहेबांनी 50 रुपयाची नोट दिली,
हा बंडुगिरी यांच्याकडनं 101 रुपया.
म्हणजे सरपंच बंडुगिरी यांनी सुद्धा दिली 50 रुपये.
अपा जोगवा कमी वाढू नका बरं का. हा हा ते 50 वापस द्या, 50 वापस द्या, 100 घ्या.
हा घ्या घ्या हा
अशोक निकम, अशोक निकम,
50 का
हा अशोक निकम वासडी
अशोक.
इकडे बघा कोणाचा मोबाईल पडलेला इथं, कोणाचा मोबाईल असेल तो माझ्याकडे बरं का.
यांच्याकडून 50 रुपये.
50 द्यायचे का?
तिथं मोबाईल कोणाचा पडलेला होता तो माझ्याकडे आणून दिलेला आहे.
पूर्णबोधाची घरी न परडी अशा मानन अशा पाडीन मी दरडी मन विकार करीत असे कुरवंडी अमृत रसाच्या भरीन मी दुरडी आयचा जोगवा
जोगवा मागिन आयचा जोगवा जोगवा मागिन आयचा जोगवा जोगवा मागिन आयचा जोगवा जोगवा मागिन
आयचा जोगवा जोगवा मागना बया जोगवा जोगवा मागना
आयचा जोगवा जोगवा मागिन आयचा जोगवा जोगवा मागिन
जोगवा मागना जोगवा मागना
जोगवा मागिन आयचा जोगवा मागिन
जोगवा मागना जोगवा मागना,
आ जोगवा मागे आईचा जोगवा मागे,
ऐसा जोगवा जोगवा मागना,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागे आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना,
ऐसा जोगवा मागोनी ठेविला, ऐसा जोगवा मागो ठेविला, महाद्वारी नवसम्या फेडीला, एक जनार्दनी देखिला देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकला, ऐसा जोगवा जोगवा मागना,
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना,
जोगवा मागना जोगवा मागना,
आईचा जोगवा मागेना, जोगवा मागेना,
ओ जोगवा मागना जोगवा मागना,
आईचा जोगवा मागेना, जोगवा मागेना, जोगवा मागेना,
ऐसा जोगवा जोगवा मागना, जोगवा जोगवा मागना.
जोगवा जोगवा मागेना.
मन मंदिरा गजर भक्तीचा.